Ladies and gentlemen, the show starts in three, two, one, go.
नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी Ajay Andade तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगवरती. तर आजचा ब्लॉग मित्रांनो फक्त आपल्याला ट्रॅव्हलिंगचा आहे आणि मी चाललो आहे जरा मुंबईला. हां हो बघू ना. तर मित्रांनो मी चाललो आज मुंबईला, आपले ड्रमची पानं वगैरे सामान आणायचे आपला बँजोचा. तर आजचा आजची जर्नी आहे आपल्याला ट्रॅव्हलिंगची आणि माझ्यासोबत आहे मनीष. आयो काय चावला, हा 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 कुछ तो चावा. तर मित्रांनो आपण चालू आहे सँड्रॉस सँड्रा सँड्रो काय रे काय त्या रोडचं नाव, संडास सँडेज रोड, संडास रोड.
हिचे हेअरस्टाईल आहे. सँडेज रोड, सँडेज संडास.
मी तर संडास रोडच बोलतो त्याला. तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय आहे त्या सँडास आहे का सँडेज, सँडोस, संडास, मरो तिकडे काय असो. तर मी चाललो तिथे आणि मा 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 सोबत आहे मनीष. वे उठ रे, हे झोपतो मन म्हणे आम्ही दोघंच चाललोय सोबत. तर त्या चष्मा काढू दे, घाम बघा, गरम बघा. तर मित्रांनो रावा सोबत खूप एन्जॉय करू, मजा करू मस्त जाताना. आता थोडासा एंटरटेन करण्याचा प्रयत्न करतो. एक मोबाईल लावला चार्जिंगला, कालच बनवून आणला याला, त्यात पण आबाल झाली ती. तर आता निघतो इथून लवकर, बघू आज जर शॉप फक्त तेवढा लांब जाऊन शॉप चालू असू दे म्हणजे झालं, नाही तर मग वाट लागेल एवढा लांब जाऊन काय फायदा नाही. मग द्यावा लागतो देवा, शॉप चालू असू दे. कॉल केला होता त्याला पण तो कॉल रिसीव्ह नाही केला. तर बघू आता जाऊ सोबत राहावं आहे तुम्ही पण, आणि जरासा एंटरटेन पण करू आपण तुम्हाला. तर आज आपण पूर्ण जर्नी घोड्यांच्यावर करणार आहे. आज आज फुल साथ देणार आहेत मला घोड्या, माझ्या घोड्या फुल साथ देतील आज. एवढ्यात भाकर वगैरे खाल्ली मनीष आणि मी, अंड्याचा पोळा होता, आमलेट होता म्हणजे, आणि एक एक भाकर खाल्ली. तर लगेच निघूया. आता उठतो का रे? हा चल ना, उठलो ना.
तुझीच बरोबर चालू आहे.
<laughs> लागतेच तशी बरोबर. तर चला मित्रांनो, आता बघू मी गाडीवाल्याला कॉल करतोय. चला.
यांच्या बाजूची संडास रोडच असेल ना. <laughs> ही तिकडे गोरेगावला, म्हणजे गोरेगावला संडास रोड असेल ना, त्याला म्हणजे संडास रोड म्हणजे संडास बांधलेली असेल.
हा
हा,
सँडस सँडस रोड म्हणजे काय? सँडस काय का काय बोलतो?
सँडाईज रोड तिथे लिहिलेलं आहे जाणार.
सँडेज सँडेज काय? स्टँडर्ड स्टँडर्ड स्टँडर्ड. अरे ती ट्रेन मधली बाई बोलते ना ती स्टँडर्ड, काही एवढं समजत पण नाही ती काय बोलते.
लाईनीत संडासा बांधलेली आहे, लाईनीत संडासा बांधलेली आहे.
हा म्हणून ते संडास रोड बोलते.
हा, मला यायचं होता संडास रोड बघायला, पण काय नाही तुम्ही असतं काय करू?
<laughs> नाही तर चला चला मित्रांनो, निघालो आम्ही आपल्या घोड्या ना.
हा,
कॅमेरामॅन आता सध्या मनीषच आहे पकडायला.
संडास रोड बघायला या आज दोघी जणी आपण जाऊ.
दर म्हणे
थांब, येतो का
चिंगू चिंगू बाय बाय.
जा सावकार बा, पाणी जर येतो
चला चिंगे चल जातो.
मावले.
एवढ्यात क्रॉसिंग केले आम्ही आणि बघतोय गाडीची वाट.
फॅमिली पण जाऊ का?
आमची फॅमिली बघा कुठे आहे, दरवाजात उभी आहे. रिक्षा आले, रिक्षा हात कर म्हण्या, चल. Sandhurst road, Sandhurst road, Sandhurst road.
आधीच स्लो झालाय काय? लय कामदार वाटतंय ह्यो.
झालं का कापून? नाही आता.
नाही रे, प्रायव्हेट आहे वाटतंय.
अरे व्हॅल्यूच नाही आम्हाला, व्हॅल्यूच नाही देत कोणी. रिक्षावाला व्हॅल्यूच देत नाही गाडी. मम्मी व मम्मी.
काय तरी बोलते काय?
चलो गाईज, फायनली बसलो आपण आता गाडीमध्ये. भेटली एवढ्यात रिक्षा आणि आमच्या गावातलेच आहेत ड्रायव्हर रिक्षा, त्यांची स्वतःची रिक्षा आहे.
या पोराचा नाही का?
तर मनीष काय बोलणार आता तू? पहिले बॅग ठेवून देऊ ते काय?
दुखतंय अख्खा.
हा बॅग कर ना. लय लय गरमी आहे मित्रांनो ना, कठीण काम होईल आता जाता जाता बघू. ट्रेन आसनगाव ट्रेनच पकडू हा का, म्हणजे आबालाच नको कसारा ट्रेनला जाताच नाही. डायरेक्ट डील कॅन्सल कसारा ट्रेनची. हो ना, आबाल करे धावपल धावपल म्हणजे कोण चढल.
बरोबर आहे का आता? तर काही जात आम्ही शिडी चढता नाही राजा जमवाला असा.
म्हणे पाव घालतो का पाव?
हा. नाही नको.
अरे एक एक सीडी चढता जाता मला आबल.
ट्रेन आली अजय. चल चल चल. बोलला ना आहे काय, तुम्ही गर्दी बघू शकता. दाख ना.
ते आता एका
नवीन गडी आहे सध्या मी, म्हणून जरा यो निख्या निख्या भेटलेला आहे.
समजून घ्या का. चल असा दादा. तर मित्रांनो आता खास जिगरी भेटलाय.
कशी बॅग आहे?
कुठे गेलता कुठं तू?
हॅलो,
कल्याणला का?
कामाला जायचंय का तुम्हाला?
निख्या याला तुम्ही बघितलं असेल हल्दींच्या डान्स करताना.
नाही, ते असंच बोललो, मला लेट होईल म्हणून बोललो.
आता दादर चढला, लय आबल होते र मित्रांनो, लय बेकार. ट्रेन अजून लय वेळ आहे ट्रेनला यायला. पब्लिक तुम्ही बघू शकता.
जाणार का तुम्ही?
चला आता खाली उतरतो मी. पब्लिक बाबा पब्लिक म्हणायला लाजलाय. <laughs> नवीन गाडी
नवीन गडी आहे सध्या ब्लॉग मध्ये, समजून घ्या.
नवीन गाडी समजून घ्या, समजून घ्या. आज आज यांची लय गरज लागणार आहे मला, यांची जाम गरज लागणार आहे. चला आता भेटतो मी तुम्हाला आता ना, खाली उतरतो व्यवस्थित आणि मग आपण बोलू मस्त. चलो फायनली मित्रांनो बसलो आम्ही आता ट्रेन मध्ये. बरोबर येतो ना, प्रॉपर अँगल येतो ना? नुसतीच गाय केली जाम, नुसतीच गाय केली. येवा ना कसं बसलं.
लक्षात ठेवा, नाही तर त्या दिवशी सारखा विसरून जावा.
आता बघू किती वेळ लागतोय पोचायला. काय रे सध्याला एक बोलतो ना, पाणी पिण्याची सोय करून ठेवले बाईनी, पाण्या पिण्याची सोय करून ठेवले बाईनी.
तयारी तिथं.
<laughs> फुल तयारी.
तुम्ही नाही आणलाय का पाणी?
हा तू नाही घेतलास ना?
पाणी कोणी आणलं? आधीच होता बॅगीला.
अरे यांनी घेतला, आजा तुम्ही घेतला ना मगाशी.
तर आपण ना बघ गचकाच मारला होता. चला निघाली फायनल आपली ट्रेन इकडनं. हा निघाली निघाली ट्रेन निघाली. चला ट्रेन मध्ये पण येडं चालू चालू केलं यांनी.
नाही रे, हेड झालं नाही पाहिजे असं आहे. किती वाजता
नाही नाही पाहिजे काय, पाहिजे पाहिजे,
म्हणजे आपला जीव पाहिजे काय माणसाला?
बरोबर बरोबर बरोबर. फिटनेस जरुरी आहे.
तुला आता माझ्या हे ना मला ब्लॉग बघले अनकम्फर्टेबल वाटतंय जरा जरा आता. हा, भरपूर दिवसांनी बघतोय मी. वो वो मेरे को दे, ये तूने
निख्याचा मित्र भेटलाय मित्रांनो.
दे दे दे.
नहीं ये नहीं नहीं
दे दे तो तो पण दे.
नहीं नहीं वो वो चाहिए, मुझे नहीं चाहिए ये नहीं ना वो.
माँ तरी उतर इधर आ. ऐ, तू बैठ. ए, तू बैठ.
चला मित्रांनो, आपण आता कुर्ल्याला पोहोचलोय, कुर्ल्याला. अरे कधी यायचा संडास रोड? अरे मला कधी यायचा?
नहीं नहीं
हा?
येईल येईल, कधी मग येईल माहिती आहे का?
ये नहीं नहीं
हा?
एक नंतर येईल.
आता किती वाजलं?
साडेबारा होतील आता.
एकच्या नंतर ना, अजून दादर यायचंय. बाबा तुटला नाही ना, मला वाटलं तुटला काय.
काय टाकायला काकू?
हा दिला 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 पाय.
हो, फोन बघताय ना.
वो वाला वो वाला ये वाला नहीं चाहिए, वो वाला चाहिए, वो वाला
आप ही दे, आप ही दे. नहीं.
वो वाला नको
तुला पुष्पा करा सांग ना आता.
चला आपण ना.
ऐसा करायचा
करतात काय खरं?
यो दे ना त्याला, यो दे ना, यो दे ना, यो दे ना, यो दे ना.
बोल. बाबू, ये देख कैसा है,
बाबू ये दे.
ब्रँड आहे.
आ,
डील आहे काय? डील आहे.
तो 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 दे दे ना, दे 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 घे, ले ले.
मला मारा, मला मारा. हा, दे, ल, दोन नवा बाजू देते.
ही
इकडे बघ.
ये ये आया झोल पाजो.
इधर देख, इधर देख, इधर देख.
हा, एक नंबर दिसतोय.
पा पा दे, पा पा दे.
ऐसा कर, ऐसा कर.
पा कर.
आ,
पुष्पा पुष्पा
पुष्पा मैं झुकाएगा
पुष्पा का नाम कर.
हा.
नहीं साला.
कर कर कर. पुष्पा क्या गए पुष्पा? हाँ हाँ, ये
आमच्या आमचाच मित्र, आमचा एक अजून एक मित्र झाला. नको तो, नको
नाही, बात आहे.
ये काकू आहे.
तो नको त्याला. आता तोच आवडला आपल्याला, आवडला त्याला चष्मा.
हा,
ई बेकार रे,
मॅटरच नको यार.
मारी बाय, मारी बाय.
मारी.
नको.
यो नको ये.
चला अभी दोनों नहीं क्या
अभी आप तो नहीं नहीं दोनों अभी लूंगा.
वो ये
झाला विना टाकशी नाही स्पायडरमॅनचा.
नहीं नहीं
यो यो दे, यो दे.
तो नको ये नहीं वो नहीं
वो नहीं.
नहीं नहीं.
नहीं नहीं नहीं
चला मित्रांनो, आता भेटू आपण डायरेक्ट सीएसटी ला. आता आपण दादरला पोहोचतोय, पोहोचलो तर डाव आपण डायरेक्ट आता लास्ट स्टेशनला उतरलो, तिथं भेटतो तुम्हाला मी. चला जरा आता रिलॅक्स आराम करतो जरा, घंटा झोप आले आता. चला भेटतो पुढे.
ये वाला ये वाला
आप ही दे.
उलट आहे, उलट आहे.
हा हा हे हे बघ, यो यो ब्लॉग, हे बघ, यो ब्लॉग, हे बघ यो. हा.
बाय.
बाय, हा बाय.
चलो काही मित्रांनो, पोहोचलो आपण आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
काय बाथरूम बिथरूम करायचे, काय विषय काय?
आता जातो जरा हलका होऊन येतो मस्त. मनीष भाई आमच्या सोबत आहे आणि निख्या भाई पण आमच्या सोबतच आहे अजूनपर्यंत, शेवटपर्यंत साथ नाही सोडली आई.
हम्म, आता कुठे जायचं काय फिरायला?
या
काय
तर चला आता जरा क- फिरतो ना, नंतर मग स्लो ट्रेन पकडून ना मग डायरेक्ट सँड्रॉस, सँड्रॉस काय रे,
सँडहर्स्ट.
सँडेज बोलतो, सँडेज
Sanders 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 X Y Z road, तिथं जायचे आपल्याला.
Sanders Sanders Sanders. दोन स्टेशन पुढे, एक स्टेशन.
दोन स्टेशन पुढे, एक स्टेशन अजून काय धर. आता निख्या आमचा इथून इंट्रो मारणार आहे सगळा, तर निख्याकडे देतो सध्या, तुम्ही त्याचा भाषण ऐका आता जरा. धर रे.
शांत बोल.
तर गाईज, मी निखिल न तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Ajay Andade ब्लॉग्समध्ये.
लांब कर हात थोडा, हात लांब कर.
न हे बघा, आम्ही आलोय सी एस टी स्टेशनला. बघू शकता सी एस टीचं स्टेशन. न आम्ही स्टेशनवर चालतोय आता सध्याला.
कन्नड आहे म्हणून बोलल कन्नड इकडे त्याला त्याला तर भोई घातल्या म्हणून.
आम्ही जाम थकलोय, भूक पण लागले जाम, कारण आम्ही जाम लांबशा आलो. हम्म. त्यामुळे आता बघू स्टेशनच्या बाहेर निघू, खाई प्यायची कुठं व्यवस्था होती ते पहिला चेक करूया.
हो देख रे देख रे, एक चाल घे आपली चाल.
न तिथूनच आम्ही ब्लॉगची सुरुवात करू परत. नाही बघा काही आई, आम्ही अजून चालतोय. मला वाटलं एवढ्या टायमात आम्ही बाहेर जाऊ, काहीतरी खाऊ पिऊ. हा पण आता काय करणार मग.
घड्याला तर वाजला एक, घड्याला तर वाजला एक आणि निखिल दादा.
हे बघा एवढा मोठा घड्याळ. मग इथं तुम्हाला सांगतो, आम्ही घड्याळ बघा इथे तरसताव. मग आमच्या हातात बघा एवढूसा घड्याळ आहे. यो बघा कवरा मोठा घड्याळ आहे.
जोर बघा मित्रांनो, ही पुष्कला तेरावा महिना आहे. मेंदू वडा आहे, इडली आहे ना, काय याला काय बोलतात, छोला कुलचा,
हा चोले कुलचा,
छोले भटुरे.
छोलो भटुरे. हे आता जरा खाऊन पिऊन घेतो ना मग जातो आम्ही, कारण की भूक पण लागले ना, झोप येईल नाही तर अंगात शक्ती नाही राहिली. चला खाऊन पिऊन घेतो, मग भेटतो तुम्हाला.
शक्ती भक्ती
या तुम्ही मग आला.
शक्ती भक्ती.
तो मित्रांनो नाश्ता बिष्टा करून आता परत आपण आपल्या स्पॉटवर आलो ना. आता ट्रेनला बसतो इथं ना, मग तिथं आपला काय सँड्रस रोड, सँड सँड्रस काय त्या येतच नाही, सँडर्स रोड काय एक्स वाय झेड, तिथं जाऊन उतरू.
सँडल
पण मित्रांनो ती एक मी रील्स बघितली होती ना, तर तिथं तो हेलिकॉप्टर पडला होता ना, तिथं ना वाटतंय फॅन उडला होता ना, तो फॅन इथं लावलाय बघा, इथं लावलाय. हायला एकदम ब्रँड आहे ना यो.
पुरेपूर बचत.
जर अजून थोडा फास्ट फिरला ना मित्रांनो तर मग बहुतेक छप्पर उडून जाईल. हवा एकदम चिल्ड आहे म्हणायची, हवा एकदम चिल्ड आहे. आता जातो मित्रांनो, आता ट्रेनमध्ये बसतो ना, मग आता जाऊ आपण बघू डायरेक्ट शॉपमध्ये. शॉपला जाऊ आता, बघू चालू आहे का ना ते पण नाही माहीत. चला आता तिथंच भेटू.
हे बरोबर आहे का बघ पहिले.
बरोबर आहे, चल ना, मला माहिती आहे आता.
ब्लॉग मध्ये आहे ना
चल ना पुढे घेऊ ना, पुढे मोकळा आहे ना मस्त.
दे दिस- दिसत असेल ना पण बाबा का नाही? अँगल बरोबर आहे का?
मग
तर मोये.
बरोबर बरोबर आहे. चलो.
चला, आज अशा प्रकारे आम्ही पोचू थोड्या वेळात, पाच मिनिटात तुम्हाला दुकान दाखवू. अजून काय रे?
पाच मिनिटात नाही मित्रांनो, लय आबाल आहे आता. आता इथून जो घाम निघाल ना आमचा चालाचा बाबा. तर मित्रांनो, मला इथपर्यंत आमची जर्नी जर चांगली वाटली असेल लाईक करा, कमेंट करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट नाही केली तरी चालेल, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हस हस भाई, हस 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 हस.
फॉलो सबस्क्राईब करा. बाय. हिरे मागे मागे.
नाही नाही नाही, तुझा तुझा डिसिजन आहे भाई, तू जा नाही नको जाऊ, पण कसं आहे का, मी जेवढं मला माहिती तेवढं मला माहिती बघ, प्रॉपर नाही शुअर आहे, कारण कोर्स बीर्स असेल त्यांचा तरी.
तो फायनली गाईज आम्ही पोहोचलोय आता शॉपला. शॉप चालू आहे. तुम्हाला आतमध्ये दाखवतो. अजय, तुम्हाला काय वाटतंय आता?
आओ क्या भाई.
हा, ते जॉब आहे का कोर्स आहे विचार बघ.
काहीतरी बोल ना. पोहोचलो.
हाय मित्रांनो, फायनली लय आपण लय स्ट्रगल करून पोहोचलोय आता. हे बघा घाम बेकार काम आहे मित्रांनो.
अर्धा किलोमीटर आहे ना? अर्धा कि अर्धा किलोमीटर आहे ना?
वाजवतो पण तसाच ना, सामान आणायला पण असाच यायला लागतं. ये ना स्लीपर काय नाही ना.
कोणतं दाखवतो? ब्लॉग ब्लॉग बनवलाय, ब्लॉग बनवलाय.
हम्म
भाई शर्मा रहा है.
लावलं ना.
जाम कडक पडेल रे,
कुठे काय लगेच
कडक वाजेल जाम.
कडक वाजायला असा.
याची बॅचची स्प्रिंग आहे का? ये कितने का एक?
म्हणजे असं वाटतंय परत उलटा लावलाय तू. उलटा लाव.
बोला काही एवढा घेतलाय पाटणावर.
तर गाईज आता आम्ही सामान घेतलाय, बॅगेत टाकलाय ना, परत चाललो. बघू शकता घरी चाललो डायरेक्ट थेट.
आता घरी चाललो मित्रांनो.
चला आता
या असा आबाल आहे बेकार मोऱ्या घेऊन.
फक्त एकच एकच आम्हाला आहे चालाची, बाकी काय नाही.
असा कसा देवाचा देव लंगडा देव एका
ठीक आहे.
गण्या एका पायन. चला मित्रांनो, काहीतरी आता खातो आम्ही, भूक लागले. इथं
तेवढं ती बोलली लेखाचं निघत नाही, अरे लगेच खायला लागलं.
निघत नाही का? तीन वाजले असतील ना रे.
अरे म्हणजे ब्लॉग मध्ये निघत आलो ना आपण.
तू अँगल बघ पहिला व्यवस्थित धरलाय का?
निघाय बरोबर दिसतंय का बघ
हो बरोबर दिसतोय, परफेक्ट.
परफेक्ट आहे का?
एवढं
परफेक्ट परफेक्ट. इथं आहे रे, इथं इथं निक्या होतं, इथं चल ना,
कुठं? काय वाटायचं
चल ना, ये ना. पाणीपुरीवाला बसला का नंतर ना होती पाणीपुरी खाऊ जाणार पडेल. एक नंबर पाणीपुरी आहे इथं. कसा जागा आहे ना रे
ब्लॉग चालू आहे <laughs>
गाईज.
बसायला कुठे जागा आहे?
या तुम्ही पण खाला, आम्ही पण खाताव, मजा करताव. आता सध्या वातावरण थंड आहे इथं आणि माझे चांगलेच.
तरी घाम फुटलाय.
घे रे तू मंचुरियन घे तुझं.
ते झालं पण
झालं रेडी. याला खा खावायला दाखव आता.
यांनी चटणी टाकायच्या आधी विचारला होता मला.
चला घे ना, खा ना. चटणीवर मंचुरियन चांगलं लागतंय हो दादा.
ए तुटकीन दे ना और दो. होय और दो तुटकीन.
काय करू करू का पण
मी खाणारच आहे.
खातो ना.
ठीक आहे रे.
या गाईज, गाईज या खायला तुम्ही. चला मित्रांनो, सगळी शॉपिंग बिपिंग घेतली. या वरच्या बॅगा लटकवल्यात आपल्या आणि फायनली निघालो आम्ही आता. आता जाम थकलोय, घरी जातो आणि तुम्हाला काय काय घेतलं काय काय नाही ते थोडं थोडक्यात दाखवीन मी. आता एवढ्यात निघालो. सीएसटीच्या बोलाची पण इच्छा नाही एवढं. हे थोबारा बघ कशी झाले
थांब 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 आता
अवतारा बघ.
थांब.
हा लाव तू चष्मा. ई निक्याचा झुंगारला बा. या. तर मित्रांनो, लई बेकार पायाची आबाल झाली. आता तुम्ही बघितले असेल, पाय पण दुखायला लागलाय. आणि आता झोप आले, आता मी झोपून घेतो ना, तुम्हाला भेटतो डायरेक्ट
कंच पण चष्मा नाही वापरत का? कंच चष्मा वापरत असा नाही करत.
घरी, घरीच भेटतो. तर
तुला
झोपतो आता गाडीत, चला घरी भेटू डायरेक्ट आपण. तर मित्रांनो, फायनली घरी वगैरे पोहोचलो. आहे बघा, बॅगा बिगा इथंच काढून ठेवल्यात. थांबा जरा आता एक मिनटं मित्रांनो, जरा कॅमेरा म्हणा पुसू दे व्यवस्थित. तर मित्रांनो, घरी वगैरे पोहोचलो, आता एवढ्यातच आलोय. अं, खूप थकलो मित्रांनो. आणि तुम्ही बघितलीच असेल आपली जर्नी. आता इग्नोर करा, सध्या मी उघडा आहे, कारण की गरमी जाम होते ना, लय कठीण कठीण. ट्रेनमध्ये होतो तरी घामच फुटत होता मला, हवा येत होती तरी घामच फुटत होता, एवढा थकलो होतो ना. तर पायाला पण आता थोडीफार सुजून मारले, पण जाऊ दे. तर मित्रांनो, अशी होती आपली पूर्ण दिवसाची जर्नी. गेलो एवनमध्ये, सामान वगैरे घेतलं मस्त. आणि सामान म्हणजे काय, मला पानं घ्यायची होती, पानं घेतली. अं, अजून काय घ्यायचं होतं, बॅगा वगैरे घेतल्या, बस तेवढंच. पण तिथून कसं जरा ट्रॅव्हल पण केला, जरा फिरून पण आलो मस्त. आणि बघितलंच असेल तुम्ही, मस्त एन्जॉय केला. आलो आता घरी, आता जेवतो थेट आणि झोपतो, कारण की उद्या आहे उपवास. तर आपण भेटू अशाच पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, आजची जर्नी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तर आता मी गप जेवल ना झोपेला आराम करेल, खूप थकलो आहे, पूर्ण दिवसाचा ट्रॅव्हलच झाला आहे. तर चला आपण असाच भेटू आता पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. भेटू आपण पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये. चला बाय.